नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महा टी ई टी स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे प्रश्न आहेत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरती आणि सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला मागील परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. हे प्रश्न आपल्याला पेपर एक आणि पेपर दोनसाठी खूप महत्त्वाचे आहेत, म्हणजे आपण पेपर एक आणि दोनचे असे मिक्स प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता अध्ययन प्रकार टॉलमनच्या उपपत्तीनुसार आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. काय प्रश्न विचारलाय की असा कोणता अध्ययन प्रकार आहे जो टॉलमनच्या उपपत्तीवरती आधारित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर गरज शमन हा जो अध्ययन प्रकार आहे हा टॉलमन हा शास्त्रज्ञाच्या उपपत्तीवरती आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणती अध्यापनाची तत्वे आहेत? यामध्ये आपल्याला चार विधानं दिली आहेत, सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता आणि योजनाबद्धता. तर यांच्यापैकी कोणती अध्यापनाची तत्वे आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर अ ब क ड सर्व. अ म्हणजे आहे सहनशीलता, ब म्हणजे व्यक्तिगत फरक, क म्हणजे लोकशाही प्रधानता आणि ड म्हणजे योजनाबद्ध. तर ही सर्व अध्यापनाची तत्व आहेत. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालीलपैकी कोणकोणत्या घटकांचे अध्ययनातून संक्रमण होते? पहा, कोणकोणत्या घटकांचे अध्ययनातून संक्रमण होते, यामध्ये चार आपल्याला विधान आहेत, विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव, निष्ठा व मूल्य, पद्धती व कौशल्य, ज्ञान व तंत्र. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? अ ब क ड सर्व, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं एक वेळा उत्तर होणार आहे. लक्षात ठेवा, अ म्हणजे परत पहा विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव, ब म्हणजे आहे निष्ठा व मूल्य, क म्हणजे पद्धती व कौशल्य आणि ड म्हणजे ज्ञान व तंत्र. ही जी आहेत या घटकांचे अध्ययनातून संक्रमण होत असते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, पीटर सॅलोवी व जॉन मेयर यांनी भावनिक बुद्धिमत्तेच्या आत्मप्रचिती या घटकात खालीलपैकी कोणत्या क्षमतेचा समावेश केलेला आहे? प्रश्न हा महत्त्वाचा आहे, आपल्याला दोन हजार अठरा मध्ये सुद्धा हा प्रश्न जशाच तसा विचारला होता. पीटर सॅलोवी आणि जॉन मेयर यांनी भावनिक बुद्धिमत्ताच्या कोणत्या आत्मप्रचिती या घटकामध्ये कोणत्या क्षमतेचा समावेश केला आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक दोन, तर आत्मपरीक्षण हा जी ही जी क्षमता आहे या क्षमतेचा समावेश केलेला आहे पहा आत्मप्रचिती या घटकामध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी कोणते अनुवंशासंबंधीचे नियम आहेत? यामध्ये आपल्याला चार नियम दिलेले आहेत, साधर्म्याचा नियम, वैविध्याचा नियम, पुनरावृत्तीचा नियम आणि परागतीचा नियम. तर यापैकी अनुवंशासंबंधीचे नियम कोणकोणते आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, अ, ब आणि ड. अ म्हणजे काय आहे? साधर्म्याचा नियम, ब म्हणजे आहे पहा वैविध्याचा नियम आणि ड म्हणजे आहे पहा परागतीचा नियम. हे जे आहेत हे अनुवंशासंबंधीचे नियम आहेत. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहा आहे, जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करावयाला शिकते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा जीन पियाजेच्या मते या अवस्थेस डॅश म्हणतात. प्रश्न थोडासा समजावून घ्या. या ठिकाणी एक मानसशास्त्रज्ञ दिलेला आहे आपल्याला जीन पियाजे, तर याच्या मते ही अवस्था कोणती आहे असं विचारलं आहे. पण अवस्था कोणती आहे? जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करायला शिकते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा त्यांच्या मते या अवस्थेला काय म्हणतात? तर या अवस्थेला म्हटलं जातं शब्दपूर्व अवस्था. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच बाजारात आलेला आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत पहा विठ्ठल राऊतवार सर आणि प्रकाशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकाची खास वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या नऊ वर्षामध्ये जेवढे काही महा टी ई टीचे पेपर झाले, एकूण पंधरा प्रश्नपत्रिका आहेत आणि प्रश्न म्हणायचे झालं तर अडीच हजारपेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश या पुस्तकात करण्यात आलेला आहे. या पुस्तकातील सर्व उत्तरं हे फायनल आन्सर कीनुसार घेण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे या पुस्तकामध्ये पेपर एक आणि पेपर दोनच्या सर्व प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. गणित व बुद्धिमत्ता चाचणी हे जे आहेत यांचे हस्तलिखित स्पष्टीकरण देखील या पुस्तकात आहे. हे पुस्तक जर आपल्याला विकत घ्यायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? शारीरिक विकासाबाबत लागू न पडणारी बाब कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर विकास हा परिणामात्मक असतो, ही जी बाब आहे तर ही लागू पडत नाही. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनशील बुद्धीची निर्मिती व्हावी म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षमता महत्त्वाच्या आहेत? यामध्ये चार क्षमता आहेत. चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण व्हावी, नीरविवेक बुद्धी निर्माण व्हावी आणि समस्येची उकल करण्याची कुवत निर्माण निर्माण व्हावी. यामध्ये कोणत्या क्षमता ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अ ब क ड सर्व. म्हणजे ह्या जे चारही विधानं आहेत किंवा ह्या चारही क्षमता आहेत तर ह्या प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनशील बुद्धीची निर्मिती व्हावी म्हणून ह्या क्षमता महत्त्वाच्या आहेत. क्षमता परत एक वेळा पहा. चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, ब आहे स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण व्हावी, क आहे निर्विवेक बुद्धी निर्माण व्हावी आणि डी आहे समस्येची उकल करण्याची कुवत निर्माण व्हावी. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यामध्ये महत्त्वाचे काही पॉइंट्स देखील आहेत पहा. अध्यापन प्रक्रियेत खालील गोष्टींचा समावेश होतो. या म्हणजे नवीन ज्ञान देणे, कौशल्य विकसित करणे, विचारांना चालना देणे, भावविकास घडविणे, योग्य मार्गदर्शक करणे, मार्गदर्शन करणे, प्रेरणा निर्माण करणे, नेतृत्वगुण विकसित करणे, न्यूनगंड कमी करणे आणि आनंददायी शिक्षण देणे ह्या ज्या आहेत ह्या अध्यापन प्रक्रियेचे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम्स जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर जास्त भर दिला आहे? हा देखील प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रत्येक मानसशास्त्रज्ञ त्याच्या मतानुसार व्याख्या तयार करत असतो. यामध्ये बुद्धिमत्तेची व्याख्या केलेली आहे विल्यम जेम्स यांनी, पण ती व्याख्या तयार करत असताना त्यांनी कोणत्या घटकावरती अधिक भर दिली होती? तर त्यांनी दिलेली होती कोणत्या घटकावरती, तर तुटक भागाचे संयोजन या घटकावरती विल्यम जेम्स यांनी बुद्धिमत्ताची व्याख्या तयार करताना भर दिला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, अवबोध व प्रतिमा या संदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? आपल्याला काय विचारलंय की कोणती विधाने सत्य आहेत, कशामधील? अवबोध व प्रतिमा या संदर्भामधील. या ठिकाणी आपल्याला चार विधानं दिली आहेत. विधानं पटकन पाहून घ्या. पहिलं विधान आहे अवबोध व्यक्तिनिष्ठ, प्रतिमा तर वस्तुनिष्ठ असतात. अवबोध व्यक्तिनिष्ठ तर प्रतिमा वस्तुनिष्ठ असतात. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते. अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. अवबोध प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक भर अस्थिर असते. यामध्ये आपलं कोणतं उत्तर येणार आहे? तर आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अ, क आणि ड. अ, क आणि ड म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये अ म्हणजे काय आहे तर अवबोध वस्तू व्यक्तिनिष्ठ तर प्रतिमा वस्तुनिष्ठ असते. क काय आहे? अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा आढळून येतो. आणि ड काय आहे तर प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक भर अस्थिर असते. हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अकरा आहे, लेखन कार्य, चित्रकला, नकाशा काढणे, गृहविज्ञानातील काही प्रात्यक्षिकी करणे, खेळ करणे किंवा खेळ खेळणे इत्यादी सर्व बाबी खाली केलेल्या प्रोजेक्टच्या कोणत्या वर्गीकरणात येतात? यामध्ये प्रश्न थोडासा समजावून घ्या. यामध्ये आपल्याला प्रोजेक्टवरती प्रश्न विचारलेला आहे. कसा प्रोजेक्ट आहे समजावून घ्या. लेखन कार्य, चित्रकला, नकाशा काढणे, गृहविज्ञानातील काही प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकल करणे, खेळ खेळणे इत्यादी ज्या काही सर्व बाबी आहेत ह्या कोणत्या प्रोजेक्टच्या वर्गीकरणामध्ये येतात? तर ह्या येतात पहा कौशल्य प्रदान प्रोजेक्टच्या अंतर्गत किंवा वर्गीकरणामध्ये. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी व्याख्यान पद्धती संदर्भातील कोणते विधान असत्य आहे? असत्य म्हणजे काय, तर चुकीचं विधान कोणतं आहे? कशातील? पद्धत व्याख्यान पद्धती संदर्भातील. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर अवधान केंद्रीकरण होते हे जे विधान आहे हे असत्य असणारं विधान आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालील मूल्यमापनाच्या साधनांमधील कोणती साधने निरीक्षण तंत्रासाठी वापरली जातात? यामध्ये पडताळा सूची, पदनिश्चयन श्रेणी, व्यक्तिमत्व प्रश्नावली आणि प्रासंगिक नोंदी. तर यांच्यापैकी कोणती साधने जी आहेत ही निरीक्षण तंत्रासाठी वापरली जातात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अ, ब आणि ड. अ म्हणजे काय आहे, तर पडताळा सूची आहे. ब म्हणजे काय आहे, पदनिश्चयन श्रेणी आहे आणि ड म्हणजे काय, तर प्रासंगिक नोंदी आहेत. हे जे घटक आहेत किंवा ही जी साधने आहेत ही निरीक्षक तंत्रासाठी वापरली जातात. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, ब्रुनर यांनी मांडलेल्या बौद्धिक विकासात्मक अनुदेशन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? चार पैकी तीन वैशिष्ट्य आहेत आणि एक वैशिष्ट्य नाही, ते कोणतं आहे? तर यामध्ये वर्तन हा जो घटक आहे हा वैशिष्ट्यामध्ये येत नाही. यामध्ये अध्यापनपूर्व रचना, ज्ञानाची रचना आणि क्रम हे जे आहेत हे ब्रुनर यांनी मांडलेली जी बौद्धिक विकासात्मक अनुदेशन उपपत्ती आहे याचे वैशिष्ट्य येतात आणि पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी कोणकोणत्या बाबींची गरज असते? पहा, कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबींची गरज असते? उद्दीपक, ज्ञानेंद्रिय आणि मज्जासंस्था. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अ, ब आणि क, म्हणजे याचे सर्व जे आहे ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये उद्दीपकाची गरज असते, ज्ञानेंद्रियाची गरज असते आणि मज्जासंस्थेची देखील गरज असते कोणत्याही प्रकारची संवेदना निर्माण होण्यासाठी. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मूलभूत तत्वांच्या आणि परिस्थितींचा आधार सोडता येत नाही अशा वैज्ञानिक किंवा स्थापत्यशास्त्राच्या कल्पना म्हणजे डॅश होय. या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न विचारलेला आहे. मूलभूत तत्वांच्या आणि परिस्थितींचा आधार सोडता येत नाही अशा वैज्ञानिक किंवा स्थापत्यशास्त्राच्या ज्या कल्पना असतात त्यांना काय म्हणतात? तर यांना म्हटलं जातं व्यावहारिक कल्पना. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, विस्मरणाबद्दलचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य अयोग्य आहे? आपल्याला काय विचारलंय की विस्मरणाबाबतचं एक असं कोणतं वैशिष्ट्य आहे जे चुकीचं वैशिष्ट्य आहे आणि यामध्ये योग्य उत्तर असणार आहे आपलं पहा, धारणा जितकी कमी तितके विस्मरण कमी ही जी घटक आहे किंवा हे जे वैशिष्ट्य आहे हे आपलं उत्तर होणार आहे, पण हे चुकीचं किंवा अयोग्य असणारं वैशिष्ट्य आहे. यामध्ये विस्मरणाबद्दलचे वैशिष्ट्य पहा, विस्मरणी महत्त्वाची प्रक्रिया आहे, आपण ते नोट्समध्ये घेऊया. तर यामध्ये प्रश्नाचं उत्तर काय होईल आपलं, पर्याय क्रमांक तीन. तर या संबंधीच्या जेवढ्या काही आपण नोट्स आहेत, विस्मरण म्हणजे काय, ग्रहण केलेला अनुभव म्हणजे विस्मरण होय आणि याचे वैशिष्ट्य पहा, विस्मरण ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. स्मरण चांगले राहण्यासाठी बऱ्याच गोष्टी विसरल्या पाहिजेत.
धारणा जितकी कमी आहे तितके विस्मरण जास्त आणि धारणा जितकी जास्त तितके विस्मरण कमी हे त्याचं आपले उत्तर होणार आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन होय, असे मत खालीलपैकी कोणत्या शिक्षक तज्ज्ञांनी मांडले आहे? एक प्रकारे आपल्याला अध्यापनाची व्याख्या विचारलेली आहे. व्याख्यामध्ये काय काय सांगितलं आहे? अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी जी कृती आहे तिला अध्यापन म्हणतात. तर असं मत कोणाचं होतं किंवा ही व्याख्या कोणत्या शिक्षक तज्ज्ञाची आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, जे डंकन आहेत पहा शास्त्रज्ञ किंवा शिक्षक तज्ज्ञ, तर त्यांची अशी व्याख्या होती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, स्पियरमन यांनी बुद्धीच्या उपपत्ती मांडताना द्विघटक सिद्धांतामध्ये काही सामान्य घटक व विशिष्ट घटक मांडले आहेत. खाली दिलेल्या घटकांमध्ये विशिष्ट घटक कोणता आहे? पहा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला काय विचारले की विशिष्ट घटक विचारलेला आहे. कशामध्ये? तर स्पियरमन यांनी बुद्धीची उपपत्ती मांडताना एक द्विघटक सिद्धांत जो मांडला होता त्यामध्ये काही विशिष्ट घटक मांडले होते आणि काही सामान्य घटक मांडले होते. त्यातील विशिष्ट घटक खालीलपैकी कोणता आहे? तर यामध्ये विशिष्ट घटक आहे विज्ञानातील प्रयोग करणे, हा विशिष्ट एक घटक आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? मित्रांनो हा प्रश्न आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा घेतला होता, कारण हा प्रश्न आपल्याला दोन वेळा जशाच तसा विचारला आहे म्हणून आपण हा प्रश्न घेतलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर प्रायोगिक पद्धती हे आपलं उत्तर होईल. पहा प्रयोग परत एक वेळा पहा, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धत आहे जी शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ आणि काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय वाटतात? तर ती आहे प्रायोगिक पद्धती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला टी ई टी साठी विचारण्यात आले होते. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती हे प्रश्न होते. या वीस पैकी किती प्रश्नाची देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.